लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी मतचोरीचा आरोप करत निवडणूक आयोगावर आरोपांच्या फैरी झाडायला सुरुवात केलेली आहे. गुरुवारी राहुल गांधींनी कर्नाटकातील आळंदमध्ये मतदार कमी केले आणि महाराष्ट्रातील राजुरामध्ये मतदार वाढवण्यात आल्याचा आरोप केलेला आहे. त्यातच आता महाराष्ट्रातील वाढलेल्या मतदारांची आकडेवारी निवडणूक आयोगानं जाहीर केलेली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आतापर्यंत महाराष्ट्रात तब्बल 14,71,000 मतदार वाढलेत आणि आज सर्वाधिक मतदार वाढ ठाण्यामध्ये झालेली आहे, तर पुणे हे दुसऱ्या क्रमांकावर असल्याचं पाहायला मिळतंय. याआधी 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान अवघ्या 6 महिन्यांमध्ये 40,81,000 मतदार वाढलेले होते. त्यावरून विरोधकांनी अनेक प्रश्न उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभा 2024ला मतदारांची संख्या 9 कोटी 70 लाख इतकी होती. तर गेल्या 7 महिन्यांमधली ही आकडेवारी पाहतोय. नोव्हेंबर 2024 ते जुलै 2025 या 7 महिन्यांमध्ये 14,71,000 मतदार वाढले. मतदारांच्या मूळ संख्येमध्ये 18,80,000ची वाढ झाली आणि त्यातून 4,09,000 मतदारांची नावं वगळली गेली आहेत. या मतदार वाढीनंतर राज्यातील एकूण पात्र मतदार 9 कोटी 84 लाख आहेत. ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक 2,71,000 मतदार वाढ झाली, तर पुणे जिल्ह्यात 2,26,000 मतदारांची वाढ झालेली आहे.
Zee 24 Taas.